जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. विचारांची लढाई गळचेपीने, मुद्द्यांची लढाई गुद्द्याने, हे जे एक नवीन चलन आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात सुरू झालं आहे हे फार भयंकर आहे. एखाद्याचा विचार पटला नाही तर त्याला प्रतिवाद करणे, त्याच्यावर चर्चा करणे, त्या चर्चेतून मार्ग काढणे, निघाला नाही तरी हरकत नाही, पण त्यावर चर्चा झाली पाहिजे. याला विचारांची लढाई म्हटलं जाते. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा उपयोग करत जर तुम्ही म्हणता की ते प्रत्येकाला आहे, तर प्रत्येक पक्षाने आपलं मत मांडणे, उजव्या विचारसरणीचा असो की डाव्या विचारसरणीचा असो, त्या विचार मांडताना जर त्याचे विचार पटले नाही तर मुद्द्यांच्या लढाईला गुद्द्यांवर आणावे, झुंडशाही करावी आणि त्याच्या पुढची एक लेवल, त्याच्या पुढची पायरी म्हणजे अशा पद्धतीने सायबर अटॅक, अशा पद्धतीने चॅनल हॅक करून यूट्यूबवरून उडवावे. तशी ही सुद्धा गोष्ट काही नवीन नाही आहे. यापूर्वी सुद्धा स्टिंग असो किंवा प्रतीक बोराडेंचे चॅनल असो, यासोबत या घटना घडलेल्या आहेत, ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. मुळातच समाज माध्यमं उजव्या विचारसरणीच्या, राष्ट्रवादी विचारसरणीच्या लोकांच्यासाठी किती बायस्ड आहेत, किती पक्षपाती आहेत, ही याची कल्पना आपल्या सगळ्याच लोकांना आहे. कम्युनिटी स्टँडर्डच्या नावाखाली आजपर्यंत माझ्या कित्येक पोस्ट फेसबुकने उडवल्या, थांबवल्या, ज्यामध्ये कुठेही काही हिंसात्मक नव्हतं, कुठेही काही अपमानजनक नव्हतं, कुठेही काही द्वेषपूर्वक लिहिलेलं नसताना सुद्धा काहीतरी रिपोर्ट बसले. आणि माझे यूट्यूबवरच्या काही व्हिडिओच्या बाबतीत सुद्धा ते झालं. मध्यंतरी काही दिवस माझं चॅनल बंद होतं. अल्गोरिदममध्ये बऱ्याच लोकांचं मला सांगणं आहे की माझे व्हिडिओज रिकमेंडेशनमध्ये येत नाहीत. बऱ्याच लोकांना माझा व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या त्याचा आवाज येत नाही. इतरांच्या बाबतीत तसं होत नाही. काय टेक्निकल एरर्स नेमके आमच्या चॅनल्सच्या बाबतीत येतात, हा पण खूप मोठा प्रश्न आहे. हे सगळं असून सुद्धा एक एवढ्या मेहनतीने या बायस्ड प्लॅटफॉर्मवर analyser एक चॅनल उभं राहतं. सुशिलजी कुलकर्णी असोत किंवा श्रीकांत सर असोत, उम्रिकर, ही व्यक्ती त्यावर येतात, त्यांचे विचार मांडतात, त्यांचं मत प्रदर्शन करतात. आणि हे करत असताना अशा पद्धतीने त्यांचा विचार न पटल्यामुळे त्यांच्या चॅनलवर एक भ्याड हल्ला केला जातो. डाव्यांची भ्याड हल्ल्याची फार जुनी परंपरा आहे. निखिल वागडे, विश्वंभर चौधरी सारख्या लोकांची भाषणं थांबवल्या जातात, त्यांच्या गाडीवर हल्ला केला जातो, तेव्हा सर्वात पुढे आमच्यासारखी लोक येऊन त्याचा निषेध वर्तवतात. लक्षात घ्या, हे गैरकृत्य आहेत, चुकीच्या गोष्टी आहेत. मी कालही त्याच्या विरोधात होतो, आजही. मी काही अहिंसावादी नाही आहे, पण हिंसेला मी सर्वात शेवटचं शस्त्र मानतो. मुद्द्यांची लढाई मुद्द्यांनीच झाली पाहिजे, त्याच्यात ती गुद्द्यांनी होता कामा नये.
आम्ही दुटप्पी लोक नाही आहे, पण जेव्हा उजव्या विचारसरणीच्या लोकांवर ह्या टोळधारी वेगवेगळ्या पद्धतीने आक्रमण करतात आणि समाजातलं वातावरण कलुषित करतात आणि भाषण स्वातंत्र्याचा अधिकार तुम्हाला नाही किंवा आमच्या भाषण स्वातंत्र्याच्या अधिकाराला अमान्य करतात, त्याचं काय? एखाद्या विषयावर बोलल्यानंतर, भाष्य केल्यानंतर फोन करून त्रास देणे, फोन करून जाब विचारणे, जीवे मारण्याची धमकी देणे. जीवे मारण्याच्या धमकीला तर रोहन माळवतकर सारखी लोकं असोत किंवा आज बरीचशी लोकं आहेत की ज्यांना पोलीस संरक्षण दिलं गेलेलं आहे. हे कुठल्या विचारांची लढाई आहे? आजची ताजी घटना म्हणजे भिडे गुरुजींच्या गाडीला काही लोकांनी अडवलं, तिथे त्यांच्या म्हणजे एक तिथे अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही, आम्ही तुम्हाला बोलू देणार नाही, आम्ही तुम्हाला कुठे ये जा करू देणार नाही. अशा पद्धतीची ही जी मानसिकता समाजामध्ये बनत आहे ही फार भयंकर आहे. एखादी व्यक्ती बोलली, एखाद्या व्यक्तीने तिचा विचार मांडला की त्या व्यक्तीवर तुटून पडायचं सर्व माध्यमातून, समाज माध्यमातूनच नव्हे तर प्रसार माध्यमसुद्धा याला हातभार लावतात. जर का एखाद्या व्यक्तीने एखादा विचार मांडला, तो विचार पटत नसेल तर तुम्ही त्याच्यावर भाष्य करू शकता की आम्हाला तो, पण त्याच्यावर भाष्य करत असताना एकदम खालच्या पातळीवर जाऊन शिवराळ भाषेमध्ये त्या व्यक्तीवर टीका टिप्पणी केल्या जाते आणि हे सर्रास रील्सच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून, समाज माध्यमातून आपल्याला होताना दिसत आहे. आज केतकी चितळेंचं मी तुम्हाला इथं उदाहरण देईन. केतकी चितळेंनी खोट्या atrocity बद्दल त्यांचं मत मांडलं. ते मत बऱ्याच लोकांना पटलं नसेल, पण ज्या पद्धतीनं त्यावर भाष्य केलं जाते आणि ज्या पद्धतीनं त्याच्यावर प्रतिक्रिया येत आहेत, गुन्हा दाखल केला जातोय. चेतन शेवाळे खोट्या atrocity च्या विरोधात लढतात, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जातोय, त्यांच्यावर काही दिवसांपूर्वी हल्ला झाला होता. किंवा एखादा व्यक्ती रोहन माळवतकर खऱ्या इतिहासासाठी भांडतोय. यामध्ये एक जे आक्रमक विरोध होतोय, आक्रमक विरोध हे एक लक्षात घ्या, आक्रमक विरोध, विरोध करणाऱ्या लोकांची भाषा काय आहे हे आपण बघणं गरजेचं आहे. हा देश कोणाच्या बापाचा नाहीये, इथे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. काय बोलावं, भान ठेवून बोलावं. जोपर्यंत समोरचा व्यक्ती खालची पातळी गाठत नाही, शिवराळ भाषेत बोलत नाही, जोपर्यंत तो मुद्दे मांडतोय, तो मुद्देसूद मांडणी करतोय, तोपर्यंत तुमचं काम आहे ते ऐकून घ्यायचं. हे फोन करून जाब विचारणे याला गंभीर गुन्ह्याच्या सदरामध्ये टाकलं गेलं पाहिजे, गंभीर गुन्ह्याच्या सदरामध्ये. हे फोन करून जाब विचारणे म्हणजे बोलायचं नाही, आमच्या विरोधात बोलायचं नाही, ही भाषा करणे. analyser च्या चॅनलबद्दल मी बघितलं की एका मराठावादी ग्रुपवर ह्या चॅनलला रिपोर्ट करा म्हणून आलेलं होतं की हे मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात भाष्य करतात, यांना रिपोर्ट करा. मुळात जेव्हा इतर चॅनल्स किंवा इतर लोक मराठा आरक्षणाच्या विरोधात आजपर्यंत बोलत होते, सुषमा अंधारे असो, हरी नरके असो, आता प्रवीण गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड, त्यांचं मत बघा मराठा आरक्षणावर काय आहे. संभाजी ब्रिगेडचं मत बघा, जर अध्यक्षाचं मत हे आहे म्हणजे संभाजी ब्रिगेडचं सुद्धा तेच मत आहे.
एवढी मिश्रित मतं आपल्या बाजूच्या लोकांची, डाव्या विचारसरणीच्या लोकांची आपल्याकडे असून सुद्धा आम्हाला जो राग काढायचा आहे तो फक्त शोधून शोधून ब्राह्मणांवर काढायचा आहे. मग त्यांचे मुद्दे काहीही असो, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, त्याच्याशी आम्हाला सोयर सुतक नाही. निखिल वागडे आणि विश्वंभर चौधरीच्या बाबतीत सुद्धा मी हेच बोललो होतो की हे चौधरी नसते आणि ते वागडे नसते, तर अशा पद्धतीचे हल्ले त्यांच्यावर सुद्धा उजव्या विचारसरणीच्या लोकांनी सुद्धा केले नसते. समस्या काय आहे की जो कमजोर दिसतोय, 3% लोक पलटून मारत नाही म्हणून त्यांच्यावर हल्ला चढवा आणि तिथे मुद्द्याची लढाई गुद्द्याने करा. चितळे मुद्दा मांडती आहे का? नाव चितळे आहे ना, चढवा हल्ला. केतकी चितळेंनी जो मुद्दा मांडलाय तो सारासार खोटा आहे का? मग ललितांनी न्यायाधीशांनी जो निर्णय दिला होता atrocity वर, ज्याच्यावर सरकारने अध्यादेश आणला, ज्या पद्धतीने राजीव गांधींनी शहाबानोच्या केसमध्ये अध्यादेश आणून शहाबानोवर अन्याय केला आणि शरियानुसारच ॲलिमनीचा कायदा जो घटस्फोट झाल्यानंतर भेटतच असतो, महिलांना जो अधिकार आहे त्यांचा ॲलिमनीचा, तो मान्य केला नाही, तो रद्द केला आणि तो निर्णय सर्वतः शरिया, सर्वतः तो मुस्लिम समुदाय कुराणनुसार त्याचा आदेश दिला जाईल अशा पद्धतीचा अध्यादेश राजीव गांधींनी आणला. त्याच पद्धतीने ललितांनी जो निर्णय दिला होता की atrocity शिथिल करण्याचा, शिथिल पण नाही म्हणू शकत आपण त्याला, atrocity मध्ये वरिष्ठ अधिकारी येऊन त्या प्रकरणाची चौकशी करतील, त्यामध्ये काही अटी घातल्या, त्याच्यामुळे तो कायदा थोडा शिथिल झाला. पण जाळपोळ झाली, दंगली झाल्या आणि त्याला आमची 56 इंचाची छाती घाबरली आणि परत त्यांनी अध्यादेश आणला आणि तो कायदा परत कठोर केला. अशा पद्धतीने मोदींनी केलं. मग मोदी आणि राजीव गांधी यांच्यामध्ये फरक तो काय राहिला? आज आपण म्हणतो की भाजपा सत्तेत आहे. भाजपा सत्तेत असताना एखादा व्यक्ती त्याचं मत मांडू शकत नाही खोट्या atrocity च्या केसेसच्या विरोधात, त्याला धमक्या दिल्या जातात, त्याच्यावर कारवाई केल्या जाते. चेतन शेवाळे म्हणून जो व्यक्ती आज खोट्या atrocity च्या विरोधात कार्य करतोय त्या व्यक्तीचं जीणं हराम करून टाकलं ह्या लोकांनी. खोट्या इतिहासाच्या विरोधात कार्य करत असलेले रोहन माळवतकर, त्या व्यक्तीला प्रोटेक्शन द्यावं लागतं, पोलीस प्रोटेक्शन, रोज जीवे मारण्याच्या धमक्या येतात. हा महाराष्ट्र आहे की हा बिहार आहे याचा विचार व्हायला नको. कांगणे मास्तरसारखा एक व्यक्ती उठतो, एक लक्षात घ्या पहिली गोष्ट, MPSC UPSC शिकवणारे शिक्षक लोक यांना हे सर्व ज्ञानी असतात, हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. खान सर लय ग्रेट माणूस आहे, लय ग्रेट माणूस, पण तो कोरेगावच्या लढाईवर बोलताना तीच भाषा बोलतोय, 500 आणि 28,000. अरे तू मास्तर आहेस, तू शिक्षक आहेस, तुला पहिल्यांदा खरोखर असं घटना तिथे घडलेली आहे का ते तुला जाऊन तिथं तुला त्याचा अनालाइज करावं लागेल, इतिहासात त्याची नोंद का झाली नाही, याच्यात जे आम्ही आतापर्यंत जे मुद्दे मांडलेले आहेत. दिव्य कीर्ती, रामायणाला श्रीलंकेत काहीच किंमत नाही, श्रीलंकेतली लोक भारतीय लोकांना मूर्ख बनवण्यासाठी रामायणाचं ते तिथं त्यांनी उभं केलेलं आहे फक्त पर्यटनासाठी, खरी गोष्ट आहे का?
सगळ्यात जुनं रामायण वाल्मिकी रामायणानंतर कंब रामायण हे तमिळ लोकांचं आहे, हे तमिळमध्ये लिहिलं गेलेलं आहे. ती लोकं हे सर्वाधिक शिवभक्त आहेत आणि तिथे रामायण म्हटलं जात नाही किंवा त्यांना हिंदुइझमसोबत देणं घेणं नाही, हे ज्या पद्धतीने मांडले जाते. तुम्ही गुगल करून याची उत्तर मिळवू शकता. बरं ठीक आहे, गुगल हा काही विश्वासार्ह सोर्स नाही, पण तुम्ही इतर सोर्सेसमधून खरोखर श्रीलंकेमध्ये रामायणाच्या बद्दल किंवा रावणाबद्दल किंवा रामाबद्दल काय समजायची माहिती मिळवू शकता. पण दिव्य कीर्ती, मी एक एस्टॅब्लिश झालो ना की बा मला सगळं समजतं, हे लोकांना पटवून दिलं, मी MPSC UPSCचे क्लासेस घेतोय, तर मग लोक ते मान्य करतात. मग ते खान सर असो किंवा दिव्य कीर्ती असो. त्याच पद्धतीने ह्या कांगणे सर, एक तर यांची भाषा की मी मग ते वंचित बहुजनच्या लोकांना जाऊन भेटलो आणि आमच्या गाडीत दांडके ठेवलेले असतात आणि वगैरे वगैरे, हे जे दांडक्या दोंडक्यांची भाषा आहे. आणि वरून मग यायचं आणि सांगायचं की ज्या लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता आणि तोंडाला मळकन कमरेला झाडू होतं. यन केळकरांचा मी संदर्भ हजारदा दिलाय की यन केळकरांनी आंबेडकरांच्याच तोंडून मधून लिहून घेतलं होतं, ते केसरीमध्ये ते छापून सुद्धा आलेलं आहे, गुगलवर सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही कुठेही शोधू शकता की आंबेडकरांनी सुद्धा ह्या गोष्टीची पुष्टी केलेली नाही आहे की मला सुद्धा ही ऐकीव माहिती आहे. याचा कुठेच लिखित पुरावा नाही की तोंडाला मडका आणि कमरेला झाडू होता. आणि वरून विषय येतो खोट्या atrocity चा. त्यावर भाष्य करत असताना तुम्ही नक्की केतकी चितळेंच्या विरोधात बोला, पण ते करत असताना समाजामध्ये संभ्रम पसरू नका की आम्ही सगळे एका ताटात खायचो. शांती ब्रह्म एकनाथ महाराजाचं उदाहरण ते देतात, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, की बाबा त्यांनी गाढवाला पाणी पाजलं, ठीक आहे, पण त्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजांवर मामा देशमुख काय लिहितात? आज जेवढेही जातीवादी लोक शांती ब्रह्म एकनाथ महाराजांबद्दल काय लिहितात? शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना जातीवादी ब्राह्मण म्हणून संबोधलंय मामा देशमुखांनी, संभाजी ब्रिगेडने, मराठा सेवा संघाने. आजही माझ्याकडे संभाजी ब्रिगेडचं एक पुस्तक पडलेलं आहे, त्यामध्ये माऊली ज्ञानोबाराय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, समर्थ रामदास स्वामी याच्याबद्दल अत्यंत घाण आणि गलिच्छ भाषेत त्यांनी टीका केलेली आहे, त्याच्यावर लिखाण केलेलं आहे. यावर आम्हाला भाष्य करायचं नाही, आम्हाला उदाहरणं द्यायची आहेत. 700 वर्षापूर्वीच्या वारकरी संप्रदायाबद्दल आम्हाला भाष्य करायचं आहे, पण त्या वारकरी संप्रदायामध्ये आलेल्या ब्राह्मण संतांचं ज्ञानदेवे रचला पाया, त्यांच्यावर आतापर्यंत ज्या पद्धतीने गलिच्छ टीका टिप्पण्या ही लोकं करतात त्याच्यावर आम्हाला भाष्य करायचं नाही आहे. एक ग्रुप चालतो, मला परवाला एक फोन आला, त्यामध्ये सांगितलं की दादा एका ग्रुपवर श्रीकृष्णाचं चारित्र्य हनन केलं जात होतं आणि मी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली तर मला 5 जणांचे फोन आले, तुझी कमेंट डिलीट कर. यांना सुद्धा प्रतिक्रिया जातीवादी दिली की पिंपळाच्या पानावर त्यांना प्रतिक्रिया दिली. मी म्हटलं पहिली गोष्ट लक्षात घे, ते तुम्हाला प्रोवोक करतात आणि हे प्लॅनिंगनुसार होतं, हे सगळं ठरवून होतं. पोरांवर ॲट्रॉसिटीज पडतात, 3-3 महिने पोरं जेलमध्ये जातात. माझ्या संपर्कातले कित्येक मुलं सायबरच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. हे प्लॅनिंगनुसार त्यांना ट्रॅप करून मग जेव्हा म्हटलं जातं की बाबा हे प्लॅनिंगनुसार चालतं, या गोष्टीचं अर्थकारण आपल्याला समजून घ्यावं लागेल, त्या केसेस आपल्याला बघाव्या लागतील. खरोखर या घटना समाजामध्ये घडतात का? 100% घडतात. मोठमोठ्या राजकीय नेत्यांनी याची पुष्टी केलेली आहे की खोट्या atrocity च्या केसेस पडतात. तरीसुद्धा आपण आपलं ज्ञान पाजळतो येऊन आणि एका मुलीला इतक्या घाण पद्धतीनं ट्रोल करतोय. एखाद्या मुलाला जो atrocity च्या विरोधात लढतोय त्याला ट्रोल केला जातोय, त्याच्यावर हल्ला केला जातोय, त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातोय. एखाद्या व्यक्तीला जो खऱ्या इतिहासासाठी लढतोय त्याला पोलीस प्रोटेक्शन घ्यावं लागते, त्याच्या घरच्यांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते. एखादा व्यक्ती ज्याने आयुष्य वेचलंय त्याचं शिवछत्रपतींच्या कार्यासाठी, ज्याच्यावर कुठल्याही पद्धतीचा गुन्हा सिद्ध झाला नाही, त्या व्यक्तीची गाडी अडवल्या जाते, त्याला भाषण करण्यापासून बंदी केल्या जाते, त्याला महाराष्ट्रात फिरू दिल्या जात नाही, त्या व्यक्तीच्याबद्दल अत्यंत घाणेरडं द्वेषपूर्ण लिखाण केलं जातं. एक चॅनल जे त्याचा स्वतंत्र विचार मांडतोय त्याच्यावर सायबर सेलमधून हल्ला केला जातोय, त्याचं चॅनल उडवलं जात आहे. आणि आज हे मी बोलणारा, उद्या माझ्यावरही हल्ला होऊ शकतो, मला फोन कॉल्स येऊ शकतात, मला लाईफ थ्रेट येऊ शकतात, माझा जीव जाऊ शकतो. याला जबाबदार कोण आहे आणि हे कुठपर्यंत चालणार आहे आणि हे का चालतंय, हे का टॉलरेट होतंय माझ्या महाराष्ट्रामध्ये? खरोखर या देशामध्ये भाषण स्वातंत्र्य आहे का? शिक्षक दांडक्यांची भाषा करतायत, आम्ही लय डेंजर आहे आणि आम्ही असं करतो. सर, कुठली भाषा वापरताय तुम्ही? मुद्द्यांची लढाई म्हणता, ट्रोल करतात, यांचे समर्थक येऊन ट्रोल करतात. अरे तुमच्या पातळ्याच त्या आहेत, तुमच्या लायक्याच त्या आहेत. विचारां करा ना, चर्चा करा ना बसून चर्चा. एवढं काय तुमची बुद्धिमत्ता आणि काय तुमचा विवेक आहे आणि काय तुमचं धर्मज्ञान आहे, मांडा ना येऊन समोर, बघू आपण. अशा पद्धतीने घाणेरडी प्रकार करणारे हे नपुंसक आणि यांनी केलेले हे नपुंसक हल्ले हे टॉलरेट करता कामा नये, ह्या सहन केल्या जाऊ नयेत अजिबात. analyser चॅनलची पुनर्बांधणी होती आहे. analyser डिवाइन म्हणून एक चॅनल त्यांनी ऑलरेडी काढलेलं होतं, त्याच्यावर परत हे व्हिडिओ अपलोड करतील. भविष्यात हे analyser चॅनल कदाचित रिकव्हरी होऊ शकते किंवा नाही झालं तर हे नवीन एक चॅनल उभं करतील. तर सर्वांनी ते सबस्क्राईब करा. यांना दाखवून द्या की आम्ही तुम्हाला घाबरत नाही. हजारोच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने आम्हाला मदत करा, आम्हाला उभं करा. कारण की सत्तेत जरी भाजपा असली तरी उपद्रव मूल्य आणि जमिनी पातळीवर भाजपा यांचं काही वाकडं करू शकते असं मला दिसत नाही. हे तुमची आमची जबाबदारी आहे की आपल्याला भाजपाच, जर तुम्हाला असं वाटत असेल की भाजपाच सगळं काही करू शकते, त्यांचे सुद्धा हात मजबूत करायचे असतील, बळकट करायचे असतील, तर तुम्हाला आम्हाला, आमच्यासारख्या लोकांना, बोलणाऱ्यांना, भांडणाऱ्यांना आमचे हात बळकट करणं तुम्हाला गरजेचं आहे. एकदा जर का आमच्यासारख्या लोकांचं मनोधैर्य खचलं, आम्ही ट्रोल झालो, आम्ही मारल्या गेलो, आम्ही संपलो, आमच्यावर गुन्हे दाखल झाले की तुम्ही काही एक करू शकणार नाही. फक्त सत्तेतल्या भाजपाची तुम्ही पूजा करू शकणार. भांडणारे गरजेचे आहेत, लढणारे गरजेचे आहेत, याची फार आवश्यकता आहे. हे प्रत्येकाने याची जाणीव ठेवणं गरजेचे आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.